Hi guys, welcome to my channel मामी भाची व्लॉग. तर मी आहे माहेरी. छान मामी वगैरे इथे आलेल्या होत्या. आज वैशूने मस्त तिच्या हाताचा खमंग ढोकळा बनवलेला होता. खूप छान टेस्टी असा ढोकळा ती बनवते. याआधीही मी ती रेसिपी तुमच्याशी शेअर केलेलीच आहे. छान ढोकळा वगैरे खाऊन झाला होता. नंतर स्वयंपाकाची वगैरे तयारी आम्ही इथे सुरू केलेली होती. आज स्पेशल आईच्या हातचे पाणगे आम्हाला खायचे होते. आमच्या विदर्भामध्ये याला पाणगे असे म्हणतात. कदाचित तुमच्या भागात रोडगे वगैरे म्हणत असतील. याला रोडगेसुद्धा म्हणतात. इथे छान वैशूने मला हातावर मेहंदी काढून दिलेली होती. आता इथे 1 किलोच्या प्रमाणात आलू वांग्याची भाजी आम्हाला करायची होती. थोडे तुरीचे दाणे पण यामध्ये ॲड केलेले होते. आईने इथे कढी फोडणी घातली होती, वरण केलेलं होतं. छान तिच्या हातची टेस्टी अशी वांग्याची भाजी ती आज करणार होती. खूप छान टेस्टी अशी भाजी ती बनवते. तर इथे मामी पाणग्यांचं भिजवत होत्या. छान असं जाडसर असं गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. तेलसुद्धा ॲड केलेलं आहे, जेणेकरून आतमधून पाणगा असा छान नरम होतो. ओवासुद्धा यामध्ये थोडा क्रश करून हातावर टाकायचा आहे. एकदम टेस्टी असे पाणगे बनतात. मला आईच्या हातचे पाणगे खूप जास्त आवडतात, मामींनाही आवडतात, म्हणून त्यामुळे आईला आम्ही यावेळेस पाणगेच बनवायला लावले होते. छान जास्त प्रमाणात थोडं तेल टाकलेलं आहे. पाणगा आतमधून छान मऊ होतो, नरम असा शिजून पण येतो. याचा असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा होता. नंतर आईने इथे वांग्याची भाजी फोडणी घातलेली आहे. छान अशी त्या भाजीला उकळी येत होती. एकदम भाजीवर तर्री आलेली आहे. इथे आता गौरीचं जगरं पेटवलेलं आहे. आमच्या इकडे याला जगरं म्हणतात. तर छान असं गौऱ्या सगळ्या पेटवून घ्यायच्या. त्यानंतर पूर्ण त्या पेटल्या की त्यावर मग जे आपण पाणगे याचे गव्हाच्या पिठाचे आपण त्याचे मोठ्या आकारात असे पोकळ गोळे तयार करून घ्यायचे, आतमध्ये तेल लावून. छान आई वगैरे आम्ही इथे करायला बसलेलो होतो. मला एकदम परफेक्ट असे येत नाही, पण मी प्रयत्न करत होते. आई नेहमी छान पद्धतीने करते. सारण सार्थकची मधामधात इथे लुडबुड सुरू होती. आता छान गौऱ्यांनी असा पेट घेतलेला होता. छान असे इथे पाणगे आपले तयार होते. आता हे एकाच वेळी सगळे पाणगे त्या गौऱ्यांच्या विस्तवावर असे ठेवायचे असतात. इथे आई आता हे सगळी प्रोसेस करत होती. मी हे कधी केलेलं नाही आहे, पण पाणगे खायला एकदम टेस्टी लागतात. आमच्या विदर्भामध्ये एकदम आवडीने सगळे लोक पाणगे वगैरे करतात. शेतात वगैरे पाणग्याचा कार्यक्रम आवर्जून केला जातो. तर एका बाजूने थोड्याच वेळात हे एक एक करत लगेच पलटून घ्यायचे आहे. हाताला थोडे चटके लागतात, पण खायला एकदम टेस्टी असे लागतात हे पाणगे. इथे बाहेर हवा असल्यामुळे जाळ विझला नव्हता, तर तो चालूच होता. त्यामुळे पाणगे थोडे बाहेरून असे जळल्यासारखे झाले होते, पण खायला एकदम टेस्टी असे झालेले होते. काही काही पाणगे जास्त जळल्यासारखे झाले होते, पण छान असे पाणगे इथे तयार आहे. आता आम्ही सगळे मंडळी जेवायला बसलेलो होतो. छान तर्रीची अशी वांग्याची भाजी इथे होती. सगळ्यांचं इथे जेवण सुरू होतं. तर अशा पद्धतीने आम्ही छान एन्जॉय केला दिवस. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.